नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी एका राजकीय वादातून. अभिनेता सोनू सूद गेल्या अनेक दिवसांपासून परप्रांतीय मजुरांना गावी जाण्यासाठी मदत करतोय, त्यांची सोय करतोय. याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. लोकांनी त्याचं प्रचंड कौतुक केलं. जे गावी गेले त्यांनी त्याला धन्यवाद दिले. सोनू सूद यानं केलेल्या या सगळ्या सामाजिक कामावर सामनातून रोखठोकच्या सदरातून अनेक प्रश्न उपस्थित करत त्याच्यावर टीकेचा भडीमार करण्यात आलेला आहे. लॉकडाऊन काळात सोनू सूद हा नवा महात्मा अचानक निर्माण केला गेला. भारतीय जनता पक्षातील काही लोकांनी सोनूला दत्तक घेतलंय, त्याला पुढे ठेवून उत्तर भारतीय मजुरात घुसवण्याचा प्रयत्न झालाय आणि खर-, खऱ्या कलाकाराला पडदाच लागतो असं नाही, महात्मा सूद यानं हे दाखवून दिले, अशी खोचक टीका सुद्धा सामनातून आज करण्यात आलेली आहे. एका बाजूला परप्रांतीयांचे प्रचंड हाल होत असताना सोनू सूदनं पुढे येऊन जे काम केलं त्याचं सर्व स्तरातून कौतुक होत असताना सामनातून मात्र आज त्याच्या या कामावर टीका करण्यात आलेली आहे, त्याच्यावर आरोप करण्यात आलेले आहे. सामनात नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे आपण एक नजर टाकूया. लॉकडाऊन काळात सोनू सूद हा नवा महात्मा अचानक निर्माण झाला. इतक्या झपाट्यानं आणि शिताफीनं कोणाला महात्मा कसं बनवलं जाऊ शकतं? सोनूनं म्हणे लाखो मजुरांना त्यांच्या घरी परराज्यात पोहोचवलं, म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारनं काहीच केलं नाही. या कार्याबद्दल महाराष्ट्राच्या राज्यपालांनी महात्मा सूद याला शाबासकी दिली. सोनू सूद पडद्यावर आणि रस्त्यावरही उत्तम अभिनय करतोय, कारण पडद्यामागचे राजकीय दिग्दर्शकही तितकेच कसलेले होते. सोनू सूद यांचा पुढील राजकीय चित्रपट कोणता असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. त्याचा खुलासा लवकरच होईल हे सांगायलाही संजय राऊत विसरले नाहीत. दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आता आपल्या सोबत आपले प्रतिनिधी उदय जाधव आहेत. उदय, अचानक संजय राऊत यांनी सोनू सूदवर का टीकेचा भडीमार केलेला आहे? त्यांना का वाटतंय की हे सरकारच्या विरोधातलं काम आहे?
विलास, आपण म्हणले की सामनाच्या आजच्या रोखठोक या सत्रामध्ये संजय राऊत यांनी अभिनेता सोनू सूद याचा खास वेगळ्या शैलीमध्ये समाचार घेतलेला आहे. गेल्या काही आठवड्यामध्ये आपण पाहत आहोत की सोनू सूद यांनी खूप मोठी मदत केलेली आहे. जे परप्रांतीय मजूर आहेत, नागरिक आहेत, त्यांना महाराष्ट्रातून मुंबईतून त्यांच्या गावी जाण्यासाठी, त्यांच्या राज्यात जाण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. तसे त्यांचे इंटरव्ह्यूज असेल, त्यांचे फुटेज असतील, त्यांचे बाईट्स असतील, ते सर्वत्र प्रसिद्ध झालेले आहेत. मात्र आजच्या सामनाच्या रोखठोकमधून सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी खास समाचार घेतलेला आहे आणि सोनूच्या या मदत कार्याची एक पोलखोल केल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मोठा वाद निर्माण झालेला आहे. सोनू सूद हे जे मदत करतायत तो एक सेलिब्रिटी आहे म्हणून त्याचा चेहरा सगळीकडे दिसतोय. मात्र खरी मदत करणारे हे पडद्यामागेच आहेत. शंकर पवार यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे, जे राष्ट्रीय बंजारा समाजाचे अध्यक्ष आहेत आणि सोनू सोबत जेवढे जेवढे फुटेज असतील किंवा व्हिडिओ जे, जे व्हायरल झालेले आहेत त्यामध्ये शंकर पवार हे सोनू सूदच्या मागे उभे असलेले देखील फुटेजमध्ये दिसत आहेत. खरी मदत ही या माणसाने केलेली आहे, ज्याने सर्व नियोजन केलेलं आहे एका ट्रस्टच्या माध्यमातून जे परप्रांतीय राज्यामध्ये मुंबईमध्ये अडकलेले आहेत त्यांना त्यांच्या राज्यामध्ये पोहोचवण्यासाठी जे काही सर्व नियोजन व्यवस्था केलेली आहे ती शंकर पवार यांनी केलेली आहे. मात्र सोनू सूद हा सेलिब्रिटी चेहरा असल्यामुळे त्याचंही सर्व काही नावाचा गाजावाजा जो आहे तो झालेला आहे आणि तो गाजावाजाच्या माध्यमातून म्हणजे एकूण जी काही प्रसिद्धी मिळालेली आहे त्या माध्यमातून सोनू हा भाजपच्या जवळ जात आहे. त्यांनी राज्यपालांची भेट भेट घेतलेली आहे, राज्यपालांनी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. जणू काही सोनू सूदने खूप मोठं कार्य केलेलं आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने काहीच काम केले नाहीये असा एक आरोप जो आहे रोखठोकमधून करण्यात आलेला आहे. खरं तर आपण बघितलं की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने खूप मोठ्या संख्येने अगदी लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये अडकलेले, महाराष्ट्रात अडकलेले सर्व पर-, पर-, परप्रांतीय आहेत त्यांना त्यांच्या राज्यामध्ये जाण्यासाठी मदत केलेली आहे, त्यांना मोफत सेवा जी आहे ती दिलेली आहे, त्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था केलेली आहे. असं असताना सोनू सूद यानेच एकमेव हे काम केलं आहे का असा प्रश्न या रोखठोकच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. सोनू सूद याच्यामुळेच लाखो कामगार जे असतील, मजूर असतील ते महाराष्ट्रातून त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये गेलेले आहेत असा जो दावा केला, केला गेला आहे या सर्व दाव्याची पोलखोल आज संजय राऊत यांनी त्यांच्या रोखठोक या सदरामध्ये केलेली पहा-, पाहायला, पाहायला मिळते.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सामनातून आज टीका करण्यात आलेली आहे सोनू सूदवर आणि त्याने जे काम केलेलं आहे ते काम राज्य सरकारला कमीपणा दाखवणारं आहे असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे अशा प्रकारची टीका आज सामनातून करण्यात आलेली आहे. पुढे पुढच्या बातमीकडे.